सर्व बंधू भगिनींना सप्रेम नमो बुद्धाय व मैत्रीपूर्ण जय भीम. आपल्या या SangharamBuddhist चॅनलवर सर्वांचे सुस्वागतम. बंधू भगिनींनो, आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलोय. व्हिडिओचा विषय आहे पवित्र पंचशील ध्वज. पवित्र पंचशील ध्वजाचा उपयोग जगभरातील बौद्ध धम्माचे अनुयायी करतात. एकोणीसशे बावन्न मध्ये जागतिक बौद्ध परिषदेने आंतरराष्ट्रीय बौद्ध ध्वज पंचशील ध्वज पंचशील ध्वज म्हणून स्वीकारला. बौद्ध धम्म हा कलरफुल धम्म आहे. या पवित्र पंचशील ध्वजात निळा, पिवळा, लाल, पांढरा, भगवा म्हणजे काषाय, केसरी, नारंगी म्हणजेच काषाय असे फक्त पाच रंग आणि शेवटचा सहावा या सर्व रंगांचे मिश्रण असलेली एक सामयिक पट्टी आहे. प्रथम पवित्र निळा रंग. पवित्र निळा रंग हा समतेचे आणि शांततेचे प्रतीक आहे. दुसरा पवित्र पिवळा रंग. पवित्र पिवळा रंग हा जगा व जगू द्या या अर्थाचे प्रतीक आहे. तिसरा पवित्र लाल रंग. पवित्र लाल रंग हा बौद्ध संस्कृतीमधील प्रतीक आहे. कोणाचाही द्वेष करू नये, तर प्रत्येकाशी प्रेम करावे. प्रत्येकाबद्दल हृदयात करुणा जागृत असू द्यावी. पवित्र लाल रंग हा प्रेमाचे प्रतीक आहे. चौथा पवित्र पांढरा रंग. पवित्र पांढरा रंग हा स्वच्छतेचे प्रतीक असतो. पांढरा रंग हा कुठलाही डाग, कलंक सहन करीत नाही. पवित्र पांढरा रंग हा शील, सदाचार आणि सभ्यतेचे प्रतीक आहे. तसेच तो शांततेचेही प्रतीक आहे. पाचव्या क्रमांकाचा पवित्र भगवा म्हणजे केसरी, काषाय, नारंगी रंग. पवित्र काषाय रंग हा बौद्ध संस्कृतीमधील प्रतीक आहे. तो हिंदू धर्मियांचा प्रतीक नाही.
गृहत्याग करताना शाक्यसिंह सिद्धार्थ गौतमांनी काषाय वस्त्र परिधान केले होते. पवित्र काषाय रंग हा तथागत गौतम बुद्धांच्या चिवराचा रंग आहे. केसरी रंग हा त्याग, धैर्य आणि शौर्य याचे प्रतीक आहे. नमो येशो सिद्धार्थ भवतु सब्बमंगलम. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय, नमो सम्राट अशोकाय. मित्र हो, आजचा विषय आपणास कसा वाटला हे कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. तसेच अजूनपर्यंत जर या SangharamBuddhist चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून सहकार्य वाढवा व बेलच्या चिन्हास स्पर्श करून ऑल करायला विसरू नका. त्यामुळे येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ आपल्या जवळ सहज पोहोचेल. जय भीम, जय रमाई. साधू साधू साधू.